तर घरच्या घरी फेशियल करण्यासाठी तुम्ही काही सोप्या पद्धतीने काळजी घेऊ शकता. त्यासाठी फक्त तीन इंग्रेडियंट्स लागतील, वस्तू लागतील. तर चला तुम्हाला मी सांगते ती घरच्या घरी फेशियल करायचं कसं करायचं. आणि तर चला हे आहे तीन वस्तू ज्याच्यापासून आपल्याला चेहरा असा क्लीन आणि स्वच्छ करता येतो आणि घरच्या घरी फेशियल करता येते आणि पार्लरचे पैसे तुमचे वाचणार आहेत. तर हाय मैत्रिणींनो, मी आहे Nita Ghongade, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण घरच्या घरची फेशियल करणार आहोत. तर त्यासाठी चेहऱ्यावरचे जे काळवंडलेले डाग असतात, चेहऱ्यावर वांग आलेला असतो, तर तो या फेशियलने अगदी जाणार आहे. तर याचा फक्त आठवड्यामधून दोन वेळेस तुम्हाला याचा वापर करावा लागेल. तर चला आपण चला आपण सुरुवात करूया. तर आता मी चेहरे केस वगैरे बांधून घेतले आणि चेहरा अगोदर स्वच्छ करून घ्यायचा. चेहऱ्यावर आणि मानेवर पाणी लावून घ्यायचं. तर स्टेप नंबर वन तुम्हाला सांगते. तर स्टेप नंबर वन आहे, तर ती आहे आपल्याला आयुरचं क्लिन्झिंग मिल्क आहे, जे तुमच्याकडे तुमच्या चेहऱ्याला जे सूट होईल ते तुम्ही वापरू शकता. तर इथे मी थोडंसं घेतलेलं आहे हातावर आणि हे चेहऱ्याला लावून घ्यायचं, पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं. हे बघू शकता अशा पद्धतीने. तर चेहरा अगोदर कोमट पाण्याने धुतला तरी चालेल. तर इथे कोमट पाण्याने धुतला तरी चालेल. ते मी ते वाटीमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्याने मी आता चेहरा माझा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी हे क्लिन्झिंग मिल्क लावलेलं आहे. massage करताना थोडं थोडंसं हातावर पाणी घ्यायचं आणि सारखं दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला याची massage करायची आहे. हलक्या हाताने massage करायची. आणि आता एक कॉटन घेतलेलं आहे मी, तर या कॉटनच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं जे आपलं आहे क्लिन्झिंग मिल्क तर ते काढून घ्यायचं. तर चेहऱ्यावर जेवढी जी घाण आहे ती आता या कॉटननी या आपल्या जे क्लिन्झिंग मिल्क लावलेलं आहे ते याने निघून जाणार आहे. तर मानावरचं गळ्यावरचं सगळं जे काढायची घाण याने खूप छान रिझल्ट येतो. तुम्ही नक्की हे फेशियल एकदा घरी करून बघा. तर स्टेप नंबर वन झालेली आहे. आता स्टेप नंबर दोन आहे. तर स्टेप नंबर दोन आहे ती जी आहे ते स्क्रब. तर स्क्रबसाठी मी इथे घेतला एक कॉफीचा पाऊच आहे ते घेतला, एक चम्मच साखर टाकला आणि यासाठी अर्ध आपल्याला टोमॅटो लागेल. तर चला आपण मिक्स करूया स्क्रबसाठी आणि स्क्रब आपला तयार आहे. तर आता मी चेहऱ्यावर याचा अप्लाय करते. तर हळूहळू याच्यावर स्क्रब करायचा, जास्त जास्त घासायचं नाही जोरात, कारण जास्त जोरात जर घासलं तर चेहऱ्यावर रॅशेस येतात आणि चेहरा लाल पडू शकते. तर त्यामुळे याला हळूहळू आपल्याला स्क्रब करायचा आहे चेहऱ्यावर आणि खूप छान रिझल्ट येतो याने. तर यासाठी मी तुम तर आता आपल्याला हे स्क्रब मस्त हलक्या हाताने चेहऱ्यावर स्क्रब करायचं.
तर बघू शकता मस्त स्किनवर तुम्ही बघू शकता दोन यानेच कितीच ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर. आता आपण वळूया स्टेप नंबर थ्रीकडे, तीनकडे. तर आता मी सगळा चेहरा वगैरे धुवून घेते आणि स्टेप नंबर तीन आहे जी वाफ. तर मी इथे गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम आणि आता मस्त असं घाम चेहऱ्याला येईपर्यंत स्टीम करून घ्यायची, वाफ घ्यायची. आणि आता चौथी जी स्टेप आहे ती आहे फार महत्त्वाची. तर हा आहे आपला फेस पॅक तयार करून घेऊ घेऊया चेहऱ्याला. तर इथे मी मोठा चमच बेसन घेतलेला आहे, अर्धा चमच मध घेतलेला आहे आणि एक चम्मच इथे दही घेतलेला आहे. तर हा झाला आपला फेस पॅक तयार. तर चला आपण चेहऱ्यावर फेस पॅक लावायला सुरुवात करूया. तर चेहरा वगैरे बघू शकता माझा दोन तीन यानेच किती भारी वाटतोय चेहरा, मस्त वाटते. तर आता करूया आपण फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय. तर सगळ्या चेहऱ्यावर लावायचं, जिथे कोरड फक्त डोळ्या डोळ्याच्या अवतीभोवती लावायचं नाही, बाकी सगळ्या चेहऱ्यावर लावायचं, मानेवर लावायचं, गळ्यावर लावायचं, सगळ्या चेहऱ्यावर असं लावून याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी याला ठेवून द्यायचं आहे. आणि मी सांगते कोणताही फेस पॅक, पुन्हा एकदा सांगते, कोणताही फेस पॅक किती महागाचा जरी असला ना तर तो आपल्याला पूर्ण ड्राय होऊ द्यायचा नाही. थोडासा जो ओलसर असला ना तेव्हाच आपल्याला हा फेस पॅक धुवून काढायचा. तर हे बघू शकता मस्त असं पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे फेस पॅकला लावून. आणि आता हा फेस पॅक मी काढून टाकते, स्वच्छ धुवून घेते पाण्याने. तर चला चेहरा वगैरे मी छान धुतलेला आहे आणि बघू शकता किती छान असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. घरच्या घरीच आपण फेस पॅक, स्क्रब, मॉइश्चरायझर हे सगळं आपल्याला घरीच करायचं आहे. आणि चेहरा वगैरे छान धुतला, याच्यानंतर जे तुम्हाला चेहऱ्यावर तुम्ही लावता बॉडी लोशन, मॉइश्चरायझर. तर चला या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी फेशियल करून त्वचेला चमक आणू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. बाय.